हाय हॅलो, कसे आहेत सगळे? तुम्ही जर थंबनेल बघून आला आहात तर तुम्ही बरोबर चॅनेलवर आलेला आहात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र आपला शेवटपर्यंत बघावं लागेल, कारण आज मी तुम्हाला साबणाच्या तुकड्यांपासून म्हणजे आपण जे वापरलेले साबणाचे तुकडे राहतात त्याच्यापासून महागडं detergent liquid कसं बनवायचं ते घरच्या घरी सांगणार आहे. आणि आपण करतो काय तर राहिलेले तुकडे असेच फेकून देतो, तर ते फेकून न देता आज आपण त्याच्यापासून detergent liquid म्हणा नाही तर वॉशिंग पावडरऐवजी आपण हे लिक्विड वापरू शकतो कपडे भिजत घालण्यासाठी, जेणेकरून आपले पैसेही वाचतील व कपडेही छान स्वच्छ होतील. तर केलं काय बघा, मी तर माझ्याकडे खूप सारे साबणाचे तुकडे शिल्लक राहिले होते. आता ते सगळे तुकडे मी बारीक करून एका डब्यामध्ये टाकून घेतले आणि त्यामध्ये गरम पाणी ओतून दिले. तुकडे पूर्ण भिजतील एवढं पाणी त्यामध्ये ओतून द्यायचं आणि याला आपण 5 ते 6 तासांसाठी साबण पूर्णपणे विरघळेपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. मी ते बारीक तुकडे करून घेतले, त्याऐवजी तुम्ही मिक्सरला त्याची पावडर करून देखील भिजत घालू शकता, जेणेकरून लवकर भिजतील. आता छान दाट कन्सिस्टन्सीमध्ये आपले हे लिक्विड तयार झालेले आहे. मी एक बॉटल घेतलेली आहे आणि या बॉटलमध्ये हे पूर्णपणे ओतून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ओतून घेतलेले आहे. आता यामध्ये तुम्ही एक कम्फर्टची पुडी देखील टाकू शकता, जेणेकरून आपल्या कपड्यांना वास देखील छान येईल. आता वॉशिंग पावडरऐवजी 2 टोपण आपण पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि कपडे भिजत घालायचे. बघा, आपले पैसे देखील वाचणार आहेत आणि आपले कपडेही स्वच्छ निघणार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आयडिया नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.